सकाळचा नाश्ता. Good morning. आणि आज आहे शनिवार. शनिवारचं आजचं वातावरण बघा, पाऊसमय असं आहे. झाडं अगदी मस्त हिरवीगार टवटवीत असे झालेले आहेत. मी आले आमच्या वरती गॅलरीत आणि पावसाने एकसारखी अशी धार धरलेली आहे. म्हणजे मोठाही नाही आणि छोटाही नाही, फक्त बारीक असा पडत राहतोय आणि हवेत थंडावा आहे. असं आहे आजचं वातावरण, सॅटरडे. आणि ते आम्ही म्हणजे खाली कुंड्या आणि गुलाब भरपूर लागले त्याला. हे इकडे दिसतंय जास्वंदी, इकडे आहे तो चापा. चाप्याची आत्ताच मी दोन फुलं काढली झाडाला लागलेली. वरती कधी यायचं असं होतं आहे, आळस होतोय आणि त्यामुळे फुलं काढायची राहते. तर आज आले मी वरती. आज आहे नक्षत्राला सुट्टी. आणि ह्या पांढरा चापा पण बघा कसा भरला इथं मस्तपैकी. भरपूर फुलं लागलेली आहेत त्याला पण. ही देवाला घालायला होतं आणि ह्याची डोक्यात घालायला आणि देवाला पण होत आहे. तर आत्ताच मी याची काढली आणि बारीक बारीक कळ्या आहेत बघायच्या अशा. असं आहे आजचं सकाळचं वातावरण. तर चला, आता मी नाश्ता करून आलेले आहे. शिळा भात होता, त्यालाच फोडणी घातली आणि तो माझा खाऊन झाला आहे. तर आता आज सरांचा शनिवार, तर खिचडी बनवायची आहे. अजून वेळ आहे 12 वाजताचे. आता सकाळचे 9 वाजलेत आणि म्हटलं चला सकाळचं सकाळचं शूटिंग घेऊया. किती छान वाटतंय बघा वातावरण असं. आणि वर आलं की खूप असं हिरवं हिरवं डोळ्याला जास्त दिसतंय. खाली एवढं झाडांच्या आणि घरांच्या आडातनं काही दिसत नाही, पण वरती आलं की भारी वाटतंय. इकडं आमच्या शेजाऱ्यांचं घर आहे आणि तिकडे एक अशी कॉलनी आहे लाईनच्या लाईनमध्ये आणि समोरच्या बाजूला पण आहेत घर अशी.